हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर राजसिंह सावंत तुमचं चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी कन्सल्टिंग सेक्सॉलॉजीस्ट म्हणून कोल्हापूर येथे आणि व्हिजिटिंग सेक्सॉलॉजीस्ट म्हणून बेळगाव आणि पणजी गोवा येथे कार्यरत आहे. त्याचप्रमाणे लैंगिक समस्या तज्ज्ञांच्या राष्ट्रीय संघटनेचं मी जॉईंट सेक्रेटरी आहे. मित्रांनो, आज आपण लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी काय काय उपाय करायला हवेत या विषयासंदर्भात माहिती घेणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक, सकस अन्नाचे सेवन करायला हवे. लैंगिक आरोग्यासाठी नियमितपणे सकस अन्नाचे सेवन करायला हवे. त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, ताजी फळे, दूध, अंडी, त्याचप्रमाणे सुक्या मेवाचा समावेश आहारामध्ये करायला हवा. त्याचप्रमाणे मटण, मासे आणि चिकन यांचाही अंतर्भाव आहारामध्ये करायला हरकत नाही. सुक्या मेवामध्ये बदाम आणि अक्रोड यांचा समावेश करणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे फळांमध्ये लाल रंगाच्या फळांचे सेवन करणे लैंगिक आरोग्याला हितकारक समजले जाते. त्यामध्ये टोमॅटो, ॲपल, बीट, डाळिंब, कलिंगड, स्ट्रॉबेरी इत्यादी फळांचा समावेश नेहमीच्या आहारामध्ये केल्यास लैंगिक आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. दोन, व्यसने टाळा. लैंगिक आरोग्य चांगले राहण्यासाठी धूम्रपान टाळायला हवे. नियमितपणे धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये लैंगिक दुर्बलता म्हणजेच इरेक्टाईल डिस्फंक्शन ही समस्या जाणवते. त्याचप्रमाणे धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये शुक्राणूंची संख्या कमी होणे, त्याचप्रमाणे शुक्राणूंची गुणवत्ता कमी होणे इत्यादी समस्या जाणवतात. त्यासाठी धूम्रपान टाळायला हवे. त्याचप्रमाणे अतिमद्यपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये लैंगिक दुर्बलता ही समस्या आढळून येते. त्याचप्रमाणे तंबाखूजन्य पदार्थ सेवन करणे हे पूर्णपणे टाळायला हवे. तीन, वजन नियंत्रणात ठेवणे. अतिवजन असलेल्या म्हणजेच लठ्ठपणा असलेल्या व्यक्तींमध्ये लैंगिक समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे लठ्ठ व्यक्तींमध्ये अतिरक्तदाब, त्याचप्रमाणे मधुमेह इत्यादी आजार होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे वजन कमी केल्यास टेस्टोस्टेरॉन या सेक्स हार्मोनच्या पातळीमध्ये वाढ होण्यासही मदत होते. चार, मानसिक ताणतणाव कमी करा. मानसिक ताणतणाव वाढल्याने स्त्री पुरुषांची लैंगिक इच्छा कमी होते. त्याचप्रमाणे पुरुषांमध्ये लैंगिक दुर्बलताही जाणवण्याची शक्यता असते. मानसिक ताणतणाव वाढत गेल्यास बऱ्याच वेळेला कामपूर्ती होण्यासही अडथळा येण्याची शक्यता असते.
त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव वाढल्याने पुरुष व्यसनांकडे वळण्याची शक्यता असते. व्यसनांमुळे लैंगिक आरोग्यावर दुष्परिणाम होतात. त्यामुळे मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी शारीरिक व्यायामाबरोबरच प्राणायाम, ध्यान, योगा इत्यादी मार्गाचा अवलंब करायला हवा. पाच, नियमितपणे शारीरिक व्यायाम करावा. लैंगिक आरोग्यासाठी नियमितपणे शारीरिक व्यायाम करणे अत्यंत आवश्यक असते. त्यामध्ये चालणे, जॉगिंग, धावणे, त्याचप्रमाणे सायकल चालवणे इत्यादी व्यायाम प्रकारांचा समावेश होतो. अशा प्रकारच्या व्यायामामुळे सेक्शुअल स्टॅमिना वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे वेटलिफ्टिंगमुळे स्नायू कणखर होतात. त्याचप्रमाणे टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांमधील सेक्स हार्मोन वाढण्यासही मदत होते. त्याचप्रमाणे व्यायामामुळे पोटावरील चरबी कमी झाल्यास लिंगाकडे होणारा रक्तपुरवठा वाढून लिंगामध्ये चांगली ताठरता येण्यास मदत होते. अशा रीतीने लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी शारीरिक व्यायामसुद्धा महत्त्वाचा ठरतो. अशा रीतीने या गोष्टींचा वापर नियमितपणे केल्यास लैंगिक समस्यापासून दूर राहून लैंगिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही शेअरही करू शकता. तसेच भविष्यात अशा प्रकारची माहिती हवी असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.